नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा. अनेकांनी केले चलचित्रात पूजन व अभिवादन. महागाव शहरात 31 मे रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहराचे मध्यभागी असलेल्या अहिल्यादेवी होळकर चौकातील चलचित्रास नगरपंचायत अध्यक्षा सौ सुनंदाताई कोपरकर यांच्या हस्ते राजमातेच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी राजमातेच्या प्रतिमेस पुष्पपूजा व अभिवादन केले. यावेळी नगरसेवक रामराव नरवाडे, नगरसेवक शैलेश कोपरकर, भगवान पंडागळे, अमोल चिकणे, अमोल पाटे, बेगाजी चिलकर, विजय गोरे, गजानन बुडाळ, गोलू कवाने, बबनराव मोटे, आकाश बेलखेडे, आकाश पाटे, विठ्ठल पाटे, बेटेवार साहेब, किसन फॅटिंग, खुशाल हातमोडे, गणेश हिंगाडे व शहरातील सर्व पत्रकार प्रतिनिधी, अनेक मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी 6:30 वाजता अहिल्यादेवी होळकर चौकातून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली होती. यामध्ये शेकडो नागरिकांचा सहभाग दिसून आला होता. MK Marathi bureau, मायाताई सागर पाईकराव. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.